बाजारामध्ये संत्रा मोसंबीला योग्य भाव मिळत नसल्याने संत्रा उत्पादक शेतकरी संकटात सापडला आहे आधीच नैसर्गिक संकटांचा सामना करत असताना आता शेतमालाला भाव मिळत नसल्याने शेतकरी संकटात सापडला आहे मेहकर तालुक्यातील उटी येथील संजय सुरळकर या शेतकऱ्याने आपल्या शेतातील संत्र्याच्या झाडाला चांगली फळेही लागली असताना मात्र केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे बाजारात योग्य भाव मिळत नसल्याने त्यांनी संत्रांची झाडं ट्रॅक्टरच्या सहाय्याने जमीन दोस्त केली आहे तसेच याबद्दल लोकप्रतिनिधींनी संसदेमध्ये आवाज उठविला पाहिजे अशी ही विनंती या शेतकऱ्यांनी केली आहे एन न्यूज मराठीकरिता प्रमोद मिश्रा मेहकर मी संजय रामकिरण सुळकर राहणार उटी तालुका मेहकर जिल्हा बुलढाणा येथील शेतकरी असून माझ्या शेतामध्ये ही संत्राची बाग लावलेली आहे यावर्षी चांगली फूट झाल्यामुळे झाडाला चांगली फळधारणा झाली पण एवढा फळधारणा होऊन या, या ठिकाणी संत्राला कोणत्याच प्रकारचा भाव नाही मोदी सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे या संत्राला कोणत्याच प्रकारचा भाव मिळत नाही या ठिकाणी हातात तोड अशी आलेला घास भाव नसल्यामुळे मी माझ्या स शेतातील ही बाग ट्रॅक्टरच्या सहाय्याने काढून टाकत आहे माझी विनंती आहे की या जिल्ह्याचे प्रतिनिधी स्वतःला भूमिपुत्र म्हणून घेतात त्यांनीसुद्धा या विषयावर संसदेत आवाज उठवला पाहिजेत